नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुरंदर तालुक्यातील टेकवडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 5 जानेवारी रोजी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून कुमजाई माता केसरी असं या मैदानाचं नाव असून कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन, त्याचबरोबर या मैदानाच्या नियम अटी, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
शुभम आबास आमले पाटील, टेकवडी.
ठीक आहे. काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान आहे आणि हे मैदान कुठं पार पडणार आहे?
हे मैदान 5 तारखेला, 5 जानेवारीला मैदान आहे. हे मैदान टेकवडीमध्ये, पुरंदर तालुका टेकवडीमध्ये मैदान आहे.
बरं, आणि एक्झॅक्ट लोकेशन काय मैदानाचं?
एक्झॅक्ट लोकेशन टेकवडी, टेकवडी गावाशेजारीच आहे.
हां, रस्ता वगैरे काय आजूबाजूला?
रस्ता आहे ना, सासवड यवत रोड.
सासवड यवत रोडला आहे.
यवत रोडला.
बरं, आता मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची पूर्ण प्रोसेस झालेली आहे.
बरं, आणि मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे ओपन आहे?
आदत आहे, आदत.
हां, मैदानाचं बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
प्रथम पारितोषिक 1 लाख रुपये आहे, द्वितीय पारितोषिक 75,000 आहे, तृतीय 51 आहे, चतुर्थ 31 आहे, पंचम 21 आहे, षष्टम 15 आहे आणि सातवा क्रमांक 10,000 रुपये.
बरं, आणि प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 1,000 रुपये असणार आहे.
ऑनलाईन मैदानाची नोंद चालू झाली आहे का?
हा, ऑनलाईन मैदानाची नोंद 1 तारखेला होणार आहे चालू,
बरं, आणि किती तारखेला पर्यंत ऑनलाईन मैदानाची नोंद चालू राहणार आहे?
4 तारखेच्या 6 वाजेपर्यंत,
बरं, आणि या मैदानाचे लॉट किती तारखेला काढण्यात येतील?
4 तारखेला संध्याकाळी 7 वाजता.
7 वाजता काढण्यात येतील.
7 वाजता.
हे मैदानाचे लॉट ऑनलाईन दिसतील खरे?
हो, ऑनलाईन दिसतील.
बरं, आता नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल?
जास्त आदत गाडा मालकांना नोंदीसाठी नोंद करावी त्यांनी आणि नोंद करून जास्त सहकार्य करावे.
हां,
आणि
हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, त्याच नियमाने मैदान होईल.
धन्यवाद दादा.
Thank you.
दादा नमस्ते, आपलं नाव
नमस्ते. सचिन स्वरूप इंदलकर.
बरं, काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भामध्ये? टेकवडी गावामध्ये यायचं म्हटलं तर पुण्यातले जे बैलगाडी मालक आहेत किंवा सातारा भागातले, खाली सुपा यवत भागातले जे आहेत, तर कसं यायचं, रूट कुठून कसं कसे आहेत?
पुण्यावरून येणार असेल तर सासवड यवत रोड आणि इकडून साताऱ्यावरून येत असेल तर जेजुरी मार्गे, लोणंद मार्गे, पिसावरे मार्गे इथं येतं जा.
दादा नमस्ते, आपलं नाव?
सचिन स्वरूप इंदलकर.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान आहे?
5 जानेवारीला.
5 जानेवारीला मैदान आहे.
हो.
कशानिमित्त मैदान घेत आहे?
कुमजाई माता यात्रेनिमित्त.
बरं, काय सांगाल मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय?
लोकेशन टेकवडीमध्येच, सासवड यवत रोड,
आणि ह्या मैदानाला खाली सातारा भागात यायचं असेल तर कसं यावं लागेल?
जेजुरी मार्गे बेलसर फाट्यावरून वाघापूर चौफुली टेकवडीमध्ये.
बरं, आणि आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदान कसं आहे, रान कसं आहे, माती कुठली मैदानामध्ये?
मैदान का हे जे आहे काळोट्याचं आहे, काटनाचं राणे आहे, उराटीचं राणे आहे.
बरं, आणि एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
10 पाट्या आहेत.
बरं, आणि फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
एक 14 फुटे.
14 फूट अंतर आहे.
हो.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 लॉट थांबू शकतात.
10 लॉट थांबू शकतात.
हो.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे बैल थांबण्यासाठी?
एक 600-700 फूट जागा आहे पुढं.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
नाही काय. नाही काय.
मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
50% ब्रेक.
50% बॅरिकेड आहे. त्याचबरोबर हे नवीनच फाटी, त्याच्यामुळे जे व्यावसायिक ही मोठ्या संख्येने इथे येणार आहे जवळचे.
त्यांना सांगणं आहे दक्षिण बाजूला पूर्ण आहे ना हे करणे, दुकानं वगैरे लावणे त्यांचे.
बरं, आणि निकाल रेषेच्या समोर काय असणार आहे त्यांना ताकीद?
नाही तिथं काय लावणेच नाही, ते निकाल रेषेसमोर काहीच नाही.
निकाल रेषेच्या मागले सर.
काहीच लावायचं नाही. बरं, आता नोंदीच्या संदर्भामध्ये तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
जास्तीत जास्त नोंद करणे. पहिल्यांदाच मैदान हे करतो, त्यामुळं सगळं आपलं भारतीय अखिल संघटनेचे अध्यक्ष बाबा जगताप यांच्या अध्यक्षतेखालीच होणार आहे सगळं मैदान.
बरं, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
असणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो.
मैदान गावाच्या जवळ आहे, मात्र थोडंसं दूर आहे, त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था करण्यात आली.
हा टँकरची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
बरं, त्याचबरोबर आता नोंद ही वेळेत करण्यासाठी सांगितले. हे मैदान तुम्ही प्रथमच घेताय, हे मैदान घेण्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला प्रोत्साहन करण्यात आलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप यांच्याकडून?
अध्यक्षांनी सांगितलं यात्रेनिमित्त कसं जास्तीत जास्त आमच्या तालुक्यामध्ये यात्रेनिमित्त मैदानं घ्या ह्या सांगण्यात आलं.
बरं, तर सगळ्या पद्धतीने मार्गदर्शन योग्य करण्यात आलं.
मार्गदर्शन जगताप साहेबांचं आहे.
चालतंय, धन्यवाद. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा दादा.
नमस्ते. बबनराव इंदलकर.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? पहिल्यांदाच तुमच्या गावामध्ये यात्रा उत्सवानिमित्त बैलगाडी शर्यतीचं आयोजन होत आहे, कशा पद्धतीने तुम्हाला प्रोत्साहन करण्यात आलं, ही संकल्पना कोणी सुचवली?
आमच्या पूर्व भागात पहिल्यांदाच बैलगाडा शर्यत होती, त्याचा आम्हाला आनंदी आनंद आहे. आणि ही गोष्ट घडली बाबारांच्यामुळे घडली, आम्हाला तो योग आला आहे.
काय सांगाल, तुमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती बैलगाडी शर्यत शौकीन आहेत, त्यांची ही म्हणजे इच्छा पूर्ण होते, गावामध्ये शर्यत होते, तर कशा पद्धतीने आयोजन नियोजन करण्यात आले?
आता विषय असा आहे की आमच्या गावात जवळजवळ 50% बैलगाडा शौकीन आहेत आणि ते कुठं बी बाहेर बैल वगैरे घेऊन जातात, खर्च करतात, सगळ्या सगळ्या गोष्टी करतात, विषय काहीच नाही. आणि आम्हाला आनंद वाटतो आहे की
मैदानाच्या नोंदीच्या संदर्भात काय आव्हान करतात?
मैदानाचा सगळा विषय पूर्ण झालेला आहे. मैदान असं आहे, आपला पट्टा पूर्व पश्चिम आहे आणि टोटल काळी माती या मैदानात आणि कुठलीच काय अडचण नाही, काहीच अडचण नाही.
कुठलीच काय अडचण नाही. चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे संघटनेचे सचिव शिवतारे साहेब. साहेब नमस्ते आणि तुमचं अभिनंदन, तुम्ही पहिल्यांदाच बाईटमध्ये दिसताय. काय सांगाल, मैदानाची तुम्ही पाहणी केली?
या ठिकाणी टेकवडी ग्रामस्थांच्या वतीने कुमजाई मातेच्या यात्रेच्या निमित्ताने सुंदर असं एक आदत एक बैल हे मैदान यांनी आयोजित केलेलं आहे. माझं सर्व <clears throat> गाडा बैल मालक शौकीन यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून या यात्रेनिमित्त भरवलेल्या मैदानाला सहकार्य करावे. आणि सुंदर असं आयोजन इथं या ग्रामस्थांच्या वतीने केलेलं आहे. सुंदर अशा फाट्यांचं पण आयोजन चांगलं केलेलं आहे. पुढं थांबण्यासाठी पण चांगली 700 ते 800 फुटाची जागा उपलब्ध आहे इथं आणि सुंदर असं आयोजन इथं करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो की पुरंदर तालुक्यामध्ये राज्यातला पहिला जो धडाडीचा निर्णय झाला होता ते म्हणजे चालकांचा विमा काढण्यात आला होता. हा विमा काढत असताना अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप आणि सचिव शिवतारे साहेब यांनी मोठं पुढाकार घेऊन हे सगळं काम केलं होतं, त्याबद्दल तुमचा आभार. आणि आता सुद्धा आदरणीय पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून पुरंदर हवेलीतील चालकांचे विमे काढण्यात येणार आहेत, त्याची कामाची प्रोसेस कुठपर्यंत आली आता?
मी <clears throat> स्वतः डॉक्टर आहे, त्यामुळं अगोदर आम्हाला या अडचणी निर्माण झाल्या होत्या की काही ड्रायव्हर गाडी चालवत असताना ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांच्या उपचारासाठी त्यांना खूप प्रॉब्लेम येत होते. मग त्यानंतर बाबाराजे आम्ही यांनी चर्चा केल्यानंतर आम्ही ठरवलं की या चालकांसाठी झेंडापंच असतील, अलाउन्सर असतील, यांच्यासाठी आपण विमा काढू. <clears throat> त्यानंतर आम्ही ठरवून तो त्यांचा मोफत विमा आमच्या पदर खर्चाने काढून दिला होता. तो एक वर्ष चालू.
आणि आता बापूंच्या माध्यमातून होतंय, कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय
बापूंच्या माध्यमातून पुरंदर हवेलीतील सर्व चालकांसाठी विमा काढण्यात येणार आहे. त्याची प्रोसेस चालू आहे. सर्वांचे पॅन कार्ड, आधार कार्ड जमा करण्याचं काम चालू आहे.
त्याबाबत काय हे कराल तुम्ही ह्या मुलाखतीच्या माध्यमातून आव्हान काय काय करताल चालकांना?
चालकांना माझं आव्हान आहे की जेवढे काय चालक असतील त्यांनी सर्वांनी आपल्या पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष बाबाराजे जगताप यांच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड जमा करावेत.
जेवढ्यात लवकरात लवकर जमा होतील तेवढ्या लवकरात लवकर त्यांचा विमा काढला जाईल, कारण आता मैदान सुरू झालेले आहेत सगळीकडं. कोणाचा चुकून अपघात होऊ नये. जर अपघात झाला तर त्याला आपल्याला लवकरात लवकर त्या विम्याच्या माध्यमातून त्याला मदत करता येईल.
चालतंय, धन्यवाद शिवतारे साहेब. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही आता मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने मैदान तयार करण्यात आले?
मैदान एकदम व्यवस्थित आहे, काळं रान आहे आणि चढाची फाटी आहे आणि कुठं थांबायला वगैरे काय अडचण नाही.
बरं, आणि विशेष म्हणजे इथं आल्यानंतर ग्रामस्थांनी सांगितलं की बैलगाडी शर्यत भरवण्यासाठी आता बाबा पुरंदर तालुक्यातील आणि हवेली तालुक्यातील गावागावात जाऊन प्रोत्साहन करतायत. गावातील नागरिकांना यात्रा उत्सवाच्या काळात बैलगाडी शर्यत घ्या असं तुम्ही आव्हान केलंय, त्याविषयी सांगा.
आमचा तर टार्गेटच आहे की बाबा आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये मैदानं कमी होत्यात, तर आमचा हेतू असा आहे की प्रत्येक गावात यात्रेला मैदान भरवायचंच. एक वर्षभरात आम्ही ते काम पूर्ण करणार.
पूर्ण करणार.
काही
त्याबाबत जर काही आर्थिक मदत असेल किंवा परवानगीच्या संदर्भातली काय अडचण असेल किंवा मैदानाच्या संदर्भातली जागेच्या संदर्भातली काय अडचण असेल तर कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं जाते?
आम्ही तर आयोजकांना डायरेक्ट सांगितलं, म्हणजे हे जे सांगितलं की तुम्ही जागा उपलब्ध करून द्या, तिथं आम्ही मैदान घेणार. म्हणजे तुम्हाला परमिशनची अडचण असेल, सगळं असेल, ते आम्ही आमचं पाहणार.
टेकवडी गावाने कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद दिला बैलगाडी शर्यतीसाठी?
तालुक्यातलं पहिलं गाव असं आहे की लोक स्वतःहून भेटत होती की मैदान इथं होतंय ना, स्वतः येऊन. आम्ही काल चाकोऱ्या तयार करायला आलो ना, तर स्वतः येऊन भेटत होते की आमच्या गावात चांगलं काम होतंय, की बाबा बैलगाड्या शर्यत भरते. सगळे शेतकरी वर्ग असल्यामुळे त्यांना आवड आहे या क्षेत्राची.
बाबा, आता आपण वळूयात या मैदानातील नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
निकाली पंच म्हणून कोण भूमिका पार पाडेल?
निकाली पंच म्हणून ह्या स्थानिक गावातले 3 आणि संघटनेचे 3 पंच राहतील.
बरं, त्याचबरोबर आता पुन्हा एकदा आपण नियमावली रिपीट करूया. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट पुढे येईल त्या निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला बैलाच्या चालकाने विजेत्या बैलगाडीवरील बैलाच्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद राहील का?
हो, ती गाडी बाद राहील.
त्याचबरोबर जर फायनलला अशाच प्रकारचं कृत्य करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
नाही, निकालास पात्र राहणार नाही आणि त्याला बक्षीस पण दिलं जाणार नाही.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीचा कशा पद्धतीने नियमावली करण्यात आली?
सुट्टीला आपली पट्टी असणार आहे, पट्टीच्या पुढं पाहिल्यानंतर ती गाडी बाद राहणार. सुट्टी मेकरचा येऊ नाही तर बैलाचा येऊ.
बरं, आता आणि लॉबी टचचा निर्णय कसा असणार?
लॉबी टचचा एक बैल आणि एक चाक रेषेच्या पलीकडे गेलं तर बाद राहणार गाडी.
बाद राहणार. जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे, म्हणजे लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा एक चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद राहणार आहे.
हां, तोच नियम.
बाबा, आता खाली सुट्टीचं कशा पद्धतीने नियमावली असणार आहे? खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं नियम कसा असणार आहे?
हो, पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पट्टीच्या मागं पाय पाहिजे, पट्टीच्या बैलाचा पण.
सुट्टी मेकरचा पण आणि बैलाचा पण. बरं, आता बाबा आपण समान गाड्या उतरल्या गटाला तर कसा निर्णय असणार आहे?
समान गाडी गटाला उतरले तर पुढं चाल आहे.
बरं, आणि त्याचबरोबर हीच सेमीफायनल अशाच प्रकारे समान गाड्या उतरल्या तर कसं असणार आहे?
सेमी फायनलला समान उतरले तर त्या गाड्यांना पुढं चाल नाही, पण त्या दोघांसंग मत नाही झालं तर चिठ्ठी टाकणार आणि चिठ्ठी जी गाडी पुढे येईल ती पुढं पळवली.
बरं बरं, बाबा, आता पल्ला किती असणार आहे मैदानात?
850 फूट पल्ला आहे.
850 फूट पल्ला आहे मित्रांनो. त्याचबरोबर बाबा, आता महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल?
की बाबा सर्व तालुक्यातली म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाड्यांनी जास्तीत जास्त जणांनी उपस्थित राहून ह्या स्पर्धेचा लाभ घ्यावा आणि मैदान एकदम पारदर्शक होणार आहे, त्यात काही शंका नाही.
चालतंय, धन्यवाद बाबा. समवेत आहेत पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध झेंडापंच कालिदास आप्पा घाटे. नमस्ते आणि तुमचं अभिनंदन.
नमस्कार.
विशेष म्हणजे पठारवाडीला त्या दिवशी एक आदत एक बैल मैदान झालं आणि 64 66 फेरे अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही वेळेत पूर्ण केले, त्याबरोबर सेमी आणि फायनल. काय सांगाल त्या मैदानाचा अनुभव?
मैदानाचा अनुभवचा विषय काय नाही आहे, तसे तालुक्यातले बरेच मैदानं मी एकट्यानेच पार पाडलेत.
एकट्यानेच पार पाडलं तुम्ही काल त्या दिवशीचं?
हो. हो.
आणि कशा पद्धतीने सहकार्य होतं बैलगाडी चालक मालकांचं खाली?
पट्टीचा नियम आल्यापासून जरा सोपं झालं आहे खालचं.
आता त्याच पद्धतीनं इथं पण 70 हो 80 फेरे हो, त्याच पद्धतीने आम्हाला तुमचं खालचं सगळं पाहायला मिळेल का?
हां.
कसे काय आव्हान करताल सुट्टी मेकरला आणि बैलगाडी चालक मालकांना सुट्टीच्या बाबत?
प्रथमतः आत्ता आपल्या संघटनेने जे नियम घालून दिलेला आहे की पट्टीच्या पुढं जे पाय येईन ती गाडी बाद असणार आहे, त्याच्यामुळं सर्वांनी सहकार्य करावे हीच विनंती.
चालतंय, धन्यवाद आप्पा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. अनिल अंकुश पवार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? पहिल्यांदाच तुमच्या गावामध्ये मैदान संपन्न होते, कशानिमित्त मैदान आहे?
मैदान आहे कुमजाई माता यात्रेच्या निमित्त मैदान आहे.
बरोबर. आणि दादा, विशेष म्हणजे ग्रामस्थांनी आणि आम्हाला बाबांनी पण सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्राची जी जुनी परंपरा आहे कुस्ती आणि बैलगाडी शर्यतीचा खूप मोठा छंद आहे आणि या छंदापोटीच तुम्ही ही मैदान जे आहे ते बैलगाडी शर्यतीसाठी दिलेलं आहे.
दिलेला आहे.
काय सांगाल त्याविषयी?
आता महाराष्ट्राची परंपरा आणि महाराष्ट्राची संस्कृती ही बैलगाडा शर्यत आणि मातीतली कुस्ती, त्याच्यामध्ये आता हे जेव्हा खेळ आहे हा आपल्या तालुक्यासाठी या आवडीचाच खेळ आहे, त्याच्यामुळं सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि सहकार्य करावं,
त्या उद्देशाने आज तुम्ही जागा दिलेली आहे.
त्या उद्देशाने आपण ही जागा दिली त्यात.
वा वा, धन्यवाद. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याच्या वतीने आम्ही तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. हा खेळ पुढं चालू ठेवण्यासाठी आणि ही परंपरा चालू ठेवण्यासाठी असे दानशूर व्यक्ती पुढे येत आहेत जे आपली मैदानासाठी जागा उपलब्ध करून देतात, त्यामुळे त्या गावांमध्ये हा खेळ पोचतोय आणि नावलौकिकाला पावतोय. धन्यवाद त्याबद्दल. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक, महाराष्ट्राचा बुलंद आवाज प्रवीणजी घाटे. नमस्ते.
नमस्ते.
आज तुम्ही मैदानावर आला, मैदानाची पाहणी केली, काय सांगाल मैदानाच्या विषयी?
मैदानाच्या विषयी सांगायच्या आधी पहिलं मी एक सांगू इच्छितो की अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य त्याच्या स्थापनेच्या नंतर सगळ्यात आघाडीवरती पहिल्यांदा तालुका संघटना स्थापन झाली ती आमची पुरंदर तालुक्याची. आणि त्यानंतर आम्हाला ते तालुका संघटना स्थापन झाल्याच्यानंतर त्याचे अध्यक्षसुद्धा असे लाभले की त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. कारण की बाबा म्हटलं की बाबांच्या विषयी जरा रागिष्ट माणूस असा एक संभ्रम होता, परंतु या बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर डोक्यावरती बर्फ ठेवण्याचं काम आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये जे पोटात ते ओठावरती असे अध्यक्ष आमच्या तालुक्याला लाभले. पहिल्यांदा मी प्रथमतः बाबांचं मनापासून आणि अखिल भारतीय पुरंदर तालुका बैलगाडी संघटनेचे आभार मानतो.
त्याचबरोबर बाबांकडनं आता एक नवीन धोरण अवलंबलं आहे बाबांनी की पुरंदर तालुक्यामध्ये मैदानाची संख्या कमी, पण मग गावं भरपूर आहेत, यात्रा उत्सवही भरपूर चालतो, 3-4 महिने यात्रा उत्सव चालतो दिवाळीपासून ते, तर प्रोत्साहन देत आहेत बाबा, स्वतः भेट घेत आहेत, त्या ग्रामस्थांना सांगतायत आणि आता ग्रामस्थ पण तयार व्हायला लागले आहेत, जागेची उपलब्धता होते. काय सांगाल, म्हणजे इथून पुढे आम्हाला पुरंदरमध्ये एक से बडकर एक मैदान पाहायला मिळतील?
नक्कीच पाहायला मिळणार, कारण की मी आत्ताच सांगितलं, कारण आम्हाला अध्यक्ष आणि त्यांच्यासोबत समेत सगळे काम करणारे जे पदाधिकारी आहेत ते आमच्या तालुका संघटनेला लाभलेत. आणि जे इथून पाठीमागचं बी तुम्ही तुमच्या माध्यमातून पाहताय की पुरंदर असेल, हवेली असेल, ह्या तालुक्यांमध्ये मैदानं कशी घेतली जात आहेत. कारण की तिथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की तालुका कमिटी प्रत्येक मैदानामध्ये सक्रिय आहे आणि तालुका कमिटी सक्रिय झाल्यामुळं गावकऱ्यांचा तालुक्यामधील सुद्धा या बैलगाडी खेळाबद्दल प्रतिसाद वाढलेला आहे आणि इथून पुढं सुद्धा ही तालुका कमिटी सक्रिय राहणार आहे.
मैदानाच्या विषयी काय सांगाल?
मैदान जर म्हणायचं म्हटलं तर महत्त्वाची गोष्ट मैदान हे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामधले. पाठीमागची सुद्धा मैदान आपण पाहिली. हे आत्ता 5 जानेवारीला आयोजित केलेलं टेकवडीकरांचं मैदान एक आदत एक बैल, हे सुद्धा मैदान अतिशय पारदर्शक शिस्तप्रिय असं होणार आहे. आणि कुणीच मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता, कुठला पाहुणा नाही, रावळा नाही, कुणी नाही, कुठली वशिलेबाजी नाही, असं हे मैदान आमचं पुरंदर तालुक्यातील टेकवडीकरांचं होणार आहे. आणि सर्वांनी महाराष्ट्रातून येणाऱ्या तमाम बैलगाडी मालक असतील, चालक असतील, सर्वांनी निशंकपणाने 5 जानेवारीला या ठिकाणी उपस्थित राहावं हेच मी आवाहन करतो.
खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंच म्हणून आमचे पुरंदर तालुक्याचे आणि पुणे जिल्ह्यातील नामवंत झेंडापंच कालिदास आप्पा घाटे पठारवाडीकर हे असणार आहेत. आणि त्यांनी समालोचक मयूर तळेकर विंग आणि स्वतः मी प्रवीण घाटे.
आणि समालोचन कालिदास आप्पांच्या विषयी काय सांगाल? पठारवाडीमध्ये भव्यदिव्य असं मैदान संपन्न झालं, अतिशय उत्कृष्ट झेंडापंच म्हणून त्यांनी काम पाहिलं.
कालिदास आप्पा आता परवाचं मैदान झालं हिंदकेसरी किताब जे वडकीचं दत्त जयंतीचं, त्या मैदानात सुद्धा बापूंसोबत होते, बापूंना सहकार्य करण्यासाठी. त्यानंतर पठारवाडीचं जे आदत हिंदकेसरीचं मैदान झालं त्या मैदानामध्ये होते. आणि त्या एकही तक्रार झेंडा पंचाच्या बाबतीमध्ये वरती निकाली पंच असो या कमिटीचे पंच असो कुणापर्यंतच आली नाही. असं उत्कृष्ट झेंडा पंचाचं काम पाहणारे कालिदास आप्पा ह्या मैदानासाठी असणार.
आता आता एक शेवटचा प्रश्न विचारतो, ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
खूप महत्त्वाचा प्रश्न धुमाळ साहेब तुम्ही विचारला, कारण की आम्ही भरपूर मैदानावरती आता पाहतोय. काय होतंय, मैदानाच्या एक 4 ते 5 दिवस आधी ऑनलाईन नोंद चालू होती, परंतु मैदानाचा जो शेवटचा दिवस असतो त्या दिवशी बरेचसे बैलगाडी मालक तटील लागत आहेत नोंद करण्यासाठी. तर मला त्यांना एकच सांगणं आहे की आपल्याला जो 4-5 दिवसाचा वेळ दिला जातो त्या वेळेमध्येच आपण नोंदही पूर्ण करा. आणि शेवटच्या दिवसामध्ये मग आपण परत कमिटीच्या नावाने खडे पडताय की आमचे फोन उचलले नाहीत किंवा आमचं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झालं नाही, ही सर्वस्वी त्यांची चूक आहे. तर त्यांनीसुद्धा सर्वांनी वेळेत नोंद करा, एवढीच माझी विनंती आहे.
धन्यवाद.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? प्रथम तुमचं नाव सांगा.
<clears throat> उपसरपंच पोपटशेठ बामे. आम्ही अखिल भारतीय पुरंदर तालुका बैलगाडी संघटने यांचे आम्ही पदाधिकारी आहोत.
बरं, आणि काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
मैदान टेकवडी ग्रामस्थांनी जे त्यांचे <clears throat> हे होते त्यांना यात्रेनिमित्त मैदान त्यांना भरवायचं, त्यामुळे त्यांना <clears throat> ज्या अडचणी होत्या त्यांनी जे अध्यक्ष आहेत आमचे बाबाराजे पुरंदर तालुका बैलगाडी संघटना यांच्याकडे त्या मांडल्या की आम्हाला तुमचं सहकार्य हवं आहे. तर त्या सहकार्यास मी मैदान कुठलंही असलं तरी आम्ही त्यांना संघटनेचे संपूर्ण सहकार्य असतं.
सहकार्य. मैदान पाहणी केली, कसं आहे मैदान?
मैदान एकदम चांगलं मैदान, काळवटीचं राणे, उराटीचं राणे, चोपनट राणे, असं पुढं थांबायला एक 700-800 फूट <clears throat> जागा आहे.
त्याचबरोबर निवाऱ्याला कशी जागा आहे मैदान?
निवाऱ्याला <clears throat> पश्चिम धावपट्टी आपली पूर्व पश्चिम धावपट्टी आणि दक्षिण साईडला निवाऱ्याला मग आपल्या बैलांना सोडण्यासाठी जागा आहेत. आणि आव्हान <clears throat> सर्व गाडा मालकांना आव्हान करतो की <clears throat> जी नोंद आहे आपली उद्यापासून नोंद चालू होती, हे 4 तारखेपर्यंत सगळ्यांनी नोंद पूर्ण करून घ्यावी याची ती.
आव्हान काय करताल नोंदीच्या संदर्भात? चालतंय, धन्यवाद दादा. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत अक्षय खैरे. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाची पाहणी केली?
मैदान हे अतिशय सुंदर आहे आणि टेकवडीकरांनी पहिल्यांदाच भरवले आणि या गावाचा खूप प्रतिसाद आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे की सर्व गाड्या मालकांनी इथं उत्कृष्ट असा प्रतिसाद द्यावा.
निकाली पंच म्हणून तुम्ही काम पाहता बऱ्याच ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये, तर काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना? एकदा निकाल दिल्यानंतर कशा पद्धतीने तुमची नियमावली असणार आहे?
निकाल हे आता सगळ्या बाबांनी नियमाटी सांगितलेले आहेत आणि जर कोणाला जर ऑब्जेक्शन असेल तर ते दोन गटाच्या आत आपण देणार आहे. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य असं राहणार आहे की कोणत्याही गरिबावरती अन्याय होणार नाही.
एकदम पारदर्शक शिस्तबद्ध मैदान पाहायला मिळेल.
एकदम पारदर्शी शिस्तीमध्ये मैदान होणार आहे.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.